नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती गंगाखेड, जिल्हा परभणी, आवक वीस क्विंटल, किमान दर चार हजार तीनशे रुपये, कमाल दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. बार्शी आवक चारशे चौऱ्याहत्तर क्विंटल, किमान दर चार हजार शंभर रुपये, कमाल दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती नांदेड, आवक एकशे चोपन्न क्विंटल, किमान दर तीन हजार सहाशे रुपये, कमाल दर चार हजार एकशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये. चंद्रपूर आवक